तुलना नावाचा एक रोग आहे.
हो.
त्या तुलनेमध्ये आणखी पुन्हा कॅटेगरी आहेत की माझ्या बॉसचा मुलगा काय करतो आणि कामवालीचा मुलगा काय करतो, मग आपलं पोझिशन कुठे?
हं.
हां, मुलाला विचारलेलंच नाही. पालक असं म्हणते की आता अभ्यास कर, म्हणजे हे तुझ्या नशिबाचे भोग आहेत, ते तू भोग. आता मी व्हॉट्सअप बघत बसतोय का बाकीचं करतो. अभ्यासाविषयी मी इतक्या तिडकीने बोलल्यानंतर तुला अभ्यास करायची इच्छाच होत नाही. मग तो टंगळमंगळ करतो, टाइमपास करतो, काहीतरी चिटिंग करतो. पण मी जर म्हटलं की अरे तू काय अभ्यास आहे बघू ना, ते मला तुझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये रस आहे, बघू तरी.
हं.
याच्यामुळे पहिली गोष्ट अशी होते की मुलं तक्रार करतात, कंटाळवाणाच अभ्यास आहे, बोरच आहे, अमुकच आहे आणि त्या बाईंचा माझ्या डूख आहे वगैरे असं काहीतरी एक स्टोरी म्हणून डूख असल्यामुळे मलाच शिक्षा कशी झाली, खरं तर मी ते करतच नव्हतो पण वगैरे वगैरे.
हो. <laughs>
हे सगळं ऐकून घेणं. Do not comment and label on this. खूप महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यावा पालकांनी की मुलांच्या भावनांशी सहमत व्हा, मुलांच्या मताशी नाही.
हं.
तो जर म्हणा की हा अभ्यास खूप त्रासदायक आहे, अगदी बरोबर, म्हणजे हो मलाही त्रास होतो पण करावा लागतो, पण हे बरोबर आहे की हा त्रासदायक आहे, एवढा अभ्यास देऊच नये मुलांना, हेही मला पटलेलं आहे.
हं.
आम्ही पालक सभेमध्ये हा मुद्दा घेता येतो का बघीन, पण आज करावा लागेल, मी आहे तुझ्यासोबत. आणि हुशार असलो ना मुलगा तर ना त्याला ते पुन्हा लिहायला कंटाळा येतो, तू हुशार आहेस असं मला वाटतंय.
हं.
मी जर म्हटलं हा अभ्यास त्रासदायक, तुझी ने-, नेहमीची नाटकं चालू झाली का, मला वाटलंच होतं अभ्यास करायला नको, फालतू कशाला अभ्यास करेल तो, थांबा ना जरा, त्याला काय प्रॉब्लेम आहे, त्याला काय दुखतंय, हे अत्यंत सहृदयतेने आपण समजून घेऊ, भावनांशी सहमत होऊ. तो जर म्हणा की या शिक्षकांचा माझ्यावरती डूख ठेवलाय, हो कुठल्याही शिक्षकांनी असं कुणावर डूख ठेवणं चांगलं नाहीच, पण मी त्यांच्याशी बोलीन असं ते करत असतील तर, पण आता आपल्याला अभ्यास पूर्ण करायचा आहे. मग मुलांना असं वाटतं की हां ये अपना आदमी आहे, मग ते मोकळ्यापणाने आपल्याशी बोलायला लागतात.
हो.